हो, माझ्या आत्तूने घेतली. तुझी आत्तू कुठे आहे आता?
मुंबईला गेली.
कुठे गेली?
मुंबईला.
मुंबईला गेली. पण काय झालं का प्रांजल, प्रांजलला अजून जोडीदार नाही ना कोणी लाड करा है ना प्रांजल?
हम्म.
आणायचा का तुला जोडीदार?
हम्म.
हा,
मग तो त्यालाच सांभाळत बसले, मला काय नाही देणार.
<laughs> प्रांजलला विचारलंय. प्रा हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. प्रांजल इकडे ये चल, हॅलो कर.
हम्म. काय ग?
हॅलो, इकडे बघ ना.
हॅलो हॅलो सगळ्यांना नमस्कार.
प्रांजल ना ड्रॉइंग करतीये आणि माझं बघा इकडे चालू आहे कपड्यांचा राडा वगैरे काढलाय सगळं, प्रेस करायचे कपडे. आणि प्रांजलचं चालू आहे मम्मी मला दांडिया खेळायला जायचे, तर प्रांजलला घेऊन जायचे दांडिया खेळायला. हां प्रांजल, दांडिया खेळायला जायचे?
हम्म. हम्म.
खेळता येतात का दांडिया?
हम्म.
खेळत नाही तू व्यवस्थित.
आणि मला खेळायची हौस पण.
हाऊस आहे पण खेळता नाही येत ना तुला.
त्याला काय होतं, जाऊ दे.
तुझी ड्रॉइंग बुक दाखव. कोणी घेतली तुला ही ड्रॉइंग बुक?
आतून माझ्या घेतली.
हा, माझ्या आत्तूने घेतली. तुझी आत्तू कुठे आहे आता?
मुंबईला गेली.
कुठे गेली?
मुंबईला.
मुंबईला गेली. तुला आठवण येते?
हम्म.
हा आत्तू, हे मी काय विचारते तुला, आत्तूची आठवण येते का?
आणि मी कोणत्या पेजवर करत होती ग? हो, खूप येते.
खूप आठवण येते. बोलत तर नाही तू आत्तू सोबत? तुझं ड्रॉइंग दाखव चल इकडं, असं बुक करून दाखव, फर्स्ट पेज पासून दाखव.
बोलत ना. फर्स्ट पेज, फर्स्ट पेज आहे.
हा बघा, या आत्तूनीच ड्रॉइंग बुक घेऊन दिली आहे प्रांजलला, हा ना. हे बघा प्रांजलची ड्रॉइंग, बार्बी. कोण आहे?
बार्बी.
Barbie doll.
मी येतो पण मी आणि ही पण मी आहे.
हा हे बघा, हे बघा, ही पण प्रांजल आहे. प्रांजलने केलंय ड्रॉइंग. प्रांजल कोण इकडं पण ड्रॉइंग करते, व्यवस्थित नाही करत.
आणि ही पण आहे. ही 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 मी आहे.
कोण आहे?
ही पण मी आहे.
तू ये.
हा, आणि दुसऱ्या सेकंड वाली नाही केली.
अजून नाही केलंय. पुढं दाखव, पुढे दाखव तुझं ड्रॉइंग.
हे अजून हे करायचं आता.
इकडं पुढं केलंय का?
पुढं केलंय नाही.
हम्म? नाही, सगळ्या याच्यावरती डॉल आहे बार्बी.
हे बघ, हे बघ.
हे बघा इकडं.
आणि ही ही वाली तर एकदम फायनल झाली.
हम्म, किती छान बसली बघा ही. प्रांजल आत्याने घेऊन दिलं होतं हे ड्रॉइंग बुक. प्रांजल तुझं पेन्सिलचं लागलं माझ्या हाताला बघ. आणि प्रांजलला हे चिकू बिकू लय आवडतात. प्रांजल आहे ना याला घेऊन बसते रात्री आणि झोपती याला घेऊन.
हे दोन आत्याने दिलेले आहे. आमच्या आत्याच करते सगळं काही, बारीक निरीक सामान आणते. मी असलं काही आणत नाही तिला जास्त करून. महत्त्वाच्या काही गोष्टी असेल त्याच घेऊन देते. पण ती आल्यावरती तिला असलं काय काय दिसतं तर ती घेऊनच देते. आल्यावरती काही ना काही घेऊनच येत असते, है ना?
हम्म.
जास्त लाड कोण करतं तुझे?
मम्मी, पप्पा, आतू, आजी.
हं. अरे बापरे, सगळेच लाड करते प्रांजलचे, कारण की प्रांजल सगळ्यांमध्ये इथं छोटी आहे ना. कोणी पण काय झालं का प्रांजल, प्रांजलला अजून जोडीदार नाही ना कोणी लाड करायला, है ना प्रांजल?
हम्म.
आणायचा का तुला जोडीदार?
हम्म.
हा.
नको, मग तू त्यालाच सांभाळत बसली, मला काय नाही देणार मग.
<laughs> प्रांजलला विचारलंय, प्रांजल तुला भाऊ पाहिजे का? आता तू मोठी झाली आहे, आता तू त्याला सांभाळू सांभाळू शकते. भाऊ पाहिजे का दा पण तुला भाऊ पाहिजे का दीदी पाहिजे ते सांग पहिले.
भाऊ.
भाऊ पाहिजे?
मग तो भाऊ घेणार तर तो छोटा असणार तर मग त्यालाच सांभाळत राहणार तू, मला काय नाही करणार मग तू.
करणार ना, तुला पण लाड करणार ना.
मग तिकडे असं बघ, हाय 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 हाय.
प्रांजल प्रांजलचे पप्पा रात्री चिडवत होते की तुला आता भाऊ घेऊन येणार आहे आम्ही, एक भाऊ नाही तर दीदी आणायची है ना? आणायची ना?
नाही.
<laughs> डायरेक्ट पोरगी नाही म्हणती, बोलती कोणीच नको मला, कोणीच नको, मी बरी म्हणते एकटीच. नको ग प्रांजल, आम्हाला अजून एक बाबू पाहिजे ना.
का?
हं?
तुम्हाला तुम्ही
तू तर बोलती, तुला हिला विचारलं एक दिवस मी म्हटलं तू आम्हाला सांभाळणार का ग? तर ती काय बोलती, तिला बोल, हा ही बोलती विचार करू मग मी तुला सांगते.
विचार करू.
मी बोलले नको बाई, मग तुझ्या भरोश्यावर आम्हाला बसावं नाही लागणार. तू डॉक तुला डॉक्टर आम्ही बनवायचं आणि तू मग आम्हाला सांभाळणार की नाही माहीत नाही. सांभाळणार का तू आम्हाला खरंच?
हं. खरं.
तू तर नाही बोलत होती विचार करावा लागेल म्हणती.
आता नाही विचार करणार मी.
आता नाही विचार करावा लागणार. ए बडबड इकडे बोल.
अरे थांब ना, मला एकदा व्हाईट कलर व्हाईट कलर लावू दे इकडं.
तेव्हा कळत नव्हतं का तुला? सांग ना, तू बोल ना थोडं.
काय ग?
आम्हाला सांभाळणार ना तू?
हां.
तुला काय बनायचंय ग?
डॉक्टर.
प्रांजलला डॉक्टर बनायचंय.
हम्म.
हम्म.
डॉक्टर.
अभ्यास करणार ना चांगला?
हा.
हम्म. अजून
काय बसले ड्रॉइंग करत.
अजून काही नाही? ड्रॉइंग करते. प्रांजलला उद्या स्कूलमध्ये जायचंय. डान्स डान्स आहे प्रांजलचा उद्या, डान्सची प्रॅक्टिस आहे ना?
हा, ड्रॉइंग डान्सची डान्सची प्रॅक्टिस आहे, त्या- त्याच्यासाठी जायचंय मला.
बोल ना मग, इकडं बोल ना तू. हां हां, पॅरेंट्स मीटिंग पण आहे उद्या.
पॅरेंट्स मीटिंग.
प्रांजलची उद्या डान्स प्रॅक्टिस आहे आणि पॅरेंट्स मीटिंग पण आहे, त्यामुळे आता प्रांजलला उद्या स्कूलला घेऊन जायचं आहे. प्रांजल बोलती मम्मी उद्या मला घेऊन चल बाई, नाही तर माझा मला टीचर डान्समधून काढून टाकणार. खरंच का ग?
हम्म.
काय बोलले टीचर?
वो नहीं आएगा उसको ना क्लास में अ, नहीं अ,
जो नहीं आएगा उसको डांस क्लास से निकाल देंगे. निकालेंगे?
नाही, निकला नाही.
मग काढून टाकणार ना?
नाही, त्याला घेणार नाही.
मग मग तेच बोलली ना मी, काय बोलली?
काय
<laughs> निकाल देंगे म्हणजे डान्समधून काढून टाकणार. नाही, असं नाही बोलत तुमची टीचर? कशी बोलती मग तुमची टीचर?
नाही, अशी बोललेली की तो अब्सेंट रहेगा उसको मार मिलेगा.
काय बोलली पण? हम्म हम्म मार मिलेगा बोलली, काढून नाही टाकणार.
हम्म. हम्म.
मग नाही जायचं का उद्या?
जायचंय जायचं.
जायचंय.
नाही तर टीचरच मला मार देणार धक्का.
अरे मम्मा, कशाला तू मार खाती?
टीचरच मारणार, मी थोडी मारणार स्वतःला.
पप्पा घेऊन जाणार तुला, पप्पाला बोलले मी. मी येऊ का पप्पाला घेऊन? पप्पाला पाठवायचंय.
हम्म. तू ये
कोणाला यायचं?
तुला.
आता थोड्या वेळ ड्रॉइंग करणार आहे आणि इथं मी आता थोडेसे प कपडे प्रेस करणार आहे आणि मग प्रांजलला घेऊन दांड्या खेळायला जाणार आहे. मस्त दा दादा एकट्याचे जेवायला, आम्हाला दोघांना पण नवरात्र आहे. तर प्रांजलच्या पप्पांना मला नवरात्र आहे.
आणि सकाळी काय झालेलं माहिती? माझ्या टिफिन मधून पूर्ण दही आणि पाणी स्कूलमध्ये गेल्यानंतर क्लासमध्ये गेल्यानंतर पडलं आणि दही पूर्ण खाली खाली प असं पडलं सी असं सीटावर आणि ना खाली पण पडलेलं ते दही आणि ना थोडं थोडं असं पडलं आणि मम्मीच बोलली मोठी बोलली <laughs> मोठी मम्मी एवढी दुसरी मम्मी.
काय बनलं? कोण कोण बनले? दुसरी मम्मी बनली?
हम्म
<laughs> ए बाई, असलं काय मम्मी बिम्मी कोणाला बनवू नको. <laughs> मग बरे, प्रांजलला सकाळी ना खिचडी दिली होती आणि तिला दही आवडतं, तसं नाही खात. मग ते थोडंसं दही दिलं होतं, पण ते टिफिनमधले राहिलं नाही वाटतं, थोडंसंच राहिलं होतं का, सांडून गेलं होतं.
हम्म हम्म
तू व्यवस्थित धरतच नाही टिफिन बॅग, असं वाकडं तिकडं करती, कोणीकडं पण ठेवती.
नाही करत मी वाकडं तिकडं वाकडं तिकडं.
हम्म, वाकडं तिकडंच करती बाई तू, असंच करती प्रांजल तू.
नाही.
दादांसाठी ना बनवले वांग्याची भाजी बनवली आहे, पीठ मळून ठेवलं आहे आणि आमच्यासाठी डांगर बनवले आणि आता ते राज काय म्हणतात त्याला, भाकरीचं पीठ दळून आणले, साबुदाणा आणि भगरीचं. तर कोणी कोणी दशम्या पण म्हणतात त्याला, ते बनवायचं आहे दोघांना आणि ते गरम गरमच चांगलं लागतं, त्याच्यामुळं आता नाही बनवणार आहे. आता प्रांजलसोबत थोड्या गप्पा मारत मारत मी आता प्रेस करणार आहे आणि मग दांड्या खेळायला जाणार आहे. तर चला, थोडासा ब्लॉग बनवला, कारण की दोन चार दिवस झाले ब्लॉगच बनवला नव्हता. म्हटलं चला रेसिपी चालू होत्या ना, मध्ये मध्ये रेसिपी येत आहे, मध्ये मध्ये ब्लॉग शूट करते.
आणि हे बघा हे बघा मी मला याला अजून लिपस्टिक लावायची आहे आणि हिची अजून ड्रेस बनवायची आहे.
लिपस्टिक बनव बनव तू हळूहळू बनव, अजून आपल्याला टाईम आहे, एवढ्या लवकर नाही चालू होत दांड्या. ठीक आहे, बनवून घे तोपर्यंत. तर चला, प्रांजलला घेऊन दांड्या खेळायला गेले ना, तिथला थोडासा व्हिडिओ काढेन मी, तोपर्यंत जेवण करून घ्या तुम्ही. आता मी चालली प्रांजलला घेऊन दांड्या खेळायला ना. प्रांजल कुठं चालली आहे?
हा, आता मी कोण माझ्या टीम मध्ये सगळे त्यांना त्यांचं मी नाव लिहिते.
चल चल तू चल, टाईम झालाय, मग परत पप्पा येतात मग. चला आता मी प्रांजलला घेऊन जाते दांडिया खेळायला. तुम्हाला पण दाखवते प्रांजल आणि तिथं कसे दांडिया खेळतात. छोटे छोटे मुलं असतात. वेडी वेडी वेडी. लाईट बंद केला का? आम्ही काय गेलो होतो दांडिया खेळायला, पण परत आलो, पाच दहा मिनटात थांबलो, पाऊस पण आला होता. आणि प्रांजल ज्या मुलीसोबत खेळत होते त्याच मुलीसोबत खेळायचं होते आणि तिला तिची मैत्रीण आली होती, त्याच्यामुळे हिला तिने सोडून दिलं आणि मग हिला दुसऱ्यांसोबत खेळायचं नव्हतं म्हणून ती रडरड करत होती. म्हटलं चला घरी, आता आपलं काम झालंय, रडायला लागले म्हटल्यावरती आता ती काही खेळणार नाही म्हणून आता मी घरी आली आहे. आता प्रांजलचे पप्पा पण दहा मिनटात येतात, त्यांचा पण मला कॉल आला होता, मी येतोय. तर आता इथे ना भाकरी क करायला घेतल्या, म्हणजे उपवासाच्या दशम्या बनवायला घेतल्या आहेत. आणि इथं मस्तपैकी डांगरची भाजी बनवलेली आहे आणि इथं दादांसाठी ना वांगं बनवलं आहे पातळ रशाचं शेंगदाणे घालून. तर बघा इथं असं पीठ आणलेलं आहे. आता याच्या मी ना मस्तपैकी दशम्या बनवून घेणार आहे छोट्या छोट्या. तर चला, तिथला काही व्हिडिओ काढला नाही मी, प्रांजलला खेळवायच्या नादात बसली आणि मला पण चिडचिड व्हायला लागली होती, कारण की ती खेळत नव्हती व्यवस्थित. तर आता रडतीये, तिला लवकर घरी येऊन आली म्हणून. तर चला आता मी बनवून घेते. बघा अशा मस्त साबुदाणा आणि भगरचे हे दळून आणलेल्या पिठाच्या भाकरी, म्हणजे रेडीमेडच पीठ होतं, तर त्याच्या मस्तपैकी भाकरी बनवल्या आणि इथं डांगरची भाजी बनवली आहे. प्रांजलच्या पप्पांना पण नवरात्र आहे आणि मला पण नवरात्र आहे, त्यामुळे ना दोघांसाठी आम्ही तीन भाकरी बनवल्या आणि डांगर बनवलेलं आहे. आणि दादांना दिले जेवायला, चपाती बनवले होते दादांसाठी दोन आणि वांग्याची भाजी असं दिले. तर असं मस्त ज्वारीच्या भाकरी सारख्या भाकरी होतात ह्या आणि छान एकदम लागतं. खिचडी वगैरे खाण्यापेक्षा ना ही भाकर खाल्ली ना एक तर पोट भरतं. आणि आम्ही ना एकच टाईम दोघं पण आहे ना एकच टाईम फराळ करतो आणि सकाळी नाही करत शक्यतो, संध्याकाळीच करतो. प्रांजलच्या पप्पांना पण साबुदाणा वगैरे असं काही आवडत नाही, त्याच्यामुळे ना साबुदाणा आम्ही बनवतच नाही. एक दिवस बनवलं होतं भगर आणि जिरकं बनवलं होतं शेंगदाण्याचं आणि आता डांगर आणि भाकरी बनवले. तर असं काही आमचं चालू आहे एक टाईम फराळाचं करायचं. तर चला आता आम्ही ना मस्तपैकी खाऊन घेतो. प्रांजल पण झोपली आता. तर हे बघा जेवण वगैरे करून घेतलं, फराळाचं झालं आणि किचन वाटा एवढे भांडे घासून घेतले, कारण की सकाळच्याला भांडे ठेवत नाही. एवढं किचन वगैरे सगळं असं क्लीन करून घेतले, म्हणजे सकाळी उठलं ना तर सकाळी चांगलं वाटतं. तर बघा किचन वाटा वगैरे सगळं काही आवरून घेतलेलं आहे. तर आता गुड नाईट सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ आजचा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.